जय सेवालाल. प्रिय बंधू भगिनींनो, एकोणीस तारखेचा मोर्चा जाहीर केल्यानंतर, आपण आझाद मैदानावर मोर्चा जाहीर केल्यानंतर जे काही सोशल मीडियामध्ये लोक तुटून पडले आहेत, कदाचित त्यांचा गैरसमज झाला असला पाहिजे. मोर्चा काही आपल्यासाठी नाही, नवीन नाही आहे, पण एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून तर परवा पाच जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत सत्तावीस मोर्चे काढले आणि दिल्लीला सुद्धा आपण जंतर मंतरवर दहा ते पंधरा मोर्चे काढले. अनेक मोर्चामध्ये मान्य आपले संत शिरोमणी रामरावजी महाराज हजर होते. परंतु आता एकाएकी काय झालं लोकांना माहीत नाही. हा मोर्चा का जड जात आहे? कदाचित याच्यामध्ये काहीतरी राजकारण मला दिसते. याच्यामध्ये मी अभिनंदन अभिनंदन याच्यासाठी करत होतो की जे दहा पंधरा लाख लोक मायग्रेट झालेले आहेत आंध्र कर्नाटकमधून, त्यांची मुलं आता बारावी शिकत आहे, आठवी शिकत आहे आणि ते अक्षरशः दारोदारी फिरत त्यांना कुठल्याच प्रकारचं आरक्षण नाही. या देशामध्ये सगळ्यांना आरक्षण आहे, ब्राह्मणांना सुद्धा आरक्षण आहे, पण त्यांना जातीचे दाखले नसल्यामुळे आरक्षण मिळत नाही. आणि म्हणून ही बाब मी माननीय मुख्यमंत्र्यांना जेव्हा त्या दिवशी मांडली तर त्यांनी तुरंत सांगितलं की सगळ्यांना दाखले अगदी पारधी समाजाला देतात तसं गृह चौकशी करून द्या आणि ॲफिडेविटवर द्या. अशा प्रकारचं मला एक अत्यंत आनंद झाला, कारण मी त्यांच्या भरोश्यावर मी आजपर्यंत मोठा झालेलो आहे. सगळे माझे मोर्चे हे कर्नाटक आंध्रच्या लोकांनी आणि रामराव महाराजांमुळे हे सक्सेस झालो मी. आणि त्यामुळे मी हा प्रश्न प्रत्येक वर्षी मांडत होतो. जसं schedule tribe schedule schedule tribe सारख्या आरक्षण द्या ही मागणी, आणि ही मागणी माझी कायमची होती, ती एक मंजूर झाली आणि म्हणून त्या अत्यानंद झाला मला. दुसरा की माझी जी माझं ते माझी जी भूमिका आहे, हे आरक्षण कसं मिळेल, सब कॅटेगरेशन करून मिळेल आणि शेड्यूल ट्राईब सारखं आरक्षण मिळेल, यासाठी मी प्रायव्हेट बिल आणलेलं आहे. आणि त्यासाठी माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आम्ही लवकरात लवकर एक कमिटी किंवा आयोग नेमू, आणि त्याच्यावर त्याचाही खूप आनंद झाला मला. आणि त्याच्यामुळे या आनंदाच्या पोटी मी अभिनंदनचा आपण हे करू असं म्हटलं, पण आता ठीक आहे, तुम्हाला अभिनंदन करायचं नका करू, पण मी मात्र मोर्चा आपला जो तो कायम ठेवणार आहे एकोणीस तारखेला आझाद मैदानावर. या तुम्ही लहान लहान मुलं जे लिहित आहे, जे मी जे तीस चाळीस वर्षापूर्वी काम सुरू केलं म्हणजे ब्याण्णव पासून, तर मोजा तुम्ही किती.